छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून महाराष्ट्रात अनेक वादांना पुनर्जन्म मिळालाय. छत्रपतींना खरंच त्रास कुणी दिला या इतिहासाची उजळणी करताना जो तो आपल्या आपल्या परीनं इतर जातींना बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. यातून काही वाचाळवीरांनीही आक्षेपार्ह वक्तव्य करून महाराष्ट्राची मनं दुखावली, तर काहींनी यातून स्वतःची करमणूक करून घेतली आहे. तर काही राजकारण्यांनी या मुद्द्यावरही स्वतःची पोळी भाजून घेण्याची संधी सोडली नाही. औरंगजेब हा क्रूरच होता यात शंकाच नाही, पण आता पुन्हा त्या त्या गोष्टी बोलून जुन्या कढीला ऊत आणण्यात व त्या माध्यमातून समाजात दुही निर्माण करण्यात काही लोकांना जास्त रस असल्याचं दिसून येतं. छत्रपतींचे वंशज व भाजपचे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनीही अलीकडेच याबाबत संताप व्यक्त करून ती औरंगजेबाची कबरच जेसीबी लावून उखडून टाका असं वक्तव्य केलंय. पण खरंच राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये असं करण्याची धमक आहे का? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. छत्रपतींचा इतिहास महाराष्ट्रातील जनतेला तसा ठाऊकच आहे, पण अनेक चित्रपट निर्मात्यांनी आपापल्या परीनं त्याला पडद्यावर उमटवण्याचा प्रयत्न केलाय. अलीकडेच छत्रपती संभाजीराजे यांचं शौर्य दाखवणारा छावा चित्रपट प्रदर्शित झाला. प्रेक्षकांनीही त्याला चांगला प्रतिसाद देत महाराजांना अभिवादन केलं. या चित्रपटातील शेवटचं बलिदानाचं दृश्य पाहताना सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलं. यावरून महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस महाराजांवर किती प्रेम करतो हे लक्षात येतं. पण या चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा इतिहासातील जुने वाद उकरून काढून समाजात दुही निर्माण करण्याचे प्रयत्न आता सुरू झालेत. याची सुरुवात इतिहासकार इंद्रजित सावंत यांना नागपूरच्या प्रशांत कोरटकरांनी धमकी देण्याच्या प्रकारानं सुरू झाली आहे. एका ठराविक समाजालाच टार्गेट का केलं जातं असा जाब विचारताना कोरटकरनं सावंतांना अतिशय अश्लाघ्य भाषेत धमक्या दिल्या आहेत. तसंच महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्यही केले आहेत. त्याविरोधात सावंत यांनी पोलिसात तक्रार दिली. हा झाला या दोघांमधील वाद, पण त्याला पुन्हा जातीय रंग दिला जात आहे. यानंतर जातीय धार्मिक तेढाच्या वादात नेहमीच तेल ओतणारे समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी क्रूरकर्मा औरंगजेबाचं गुणगान केल्यानं राज्यभर संताप व्यक्त करण्यात आलाय. लोकशाहीचं मंदिर असलेल्या पवित्र विधिमंडळाच्या आवारात अबू आझमी यांनी औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हणून जे प्रशस्तीपत्र दिलं त्यावरून विधिमंडळातही गदारोळ झाला. त्यामुळे आझमींना विधानसभेतून निलंबित करण्यात आलं. एक प्रकरण झाकण्यासाठी काही राजकीय मंडळींनी आझमींना असं बोलायला लावलं असंही म्हटलं जातं. यात काय खरं आणि काय खोटं हा भाग वेगळा आहे, पण एखाद्या लोकप्रतिनिधीनं महाराष्ट्राला छळणाऱ्या एखाद्या खलनायकाविषयी असे गौरवोद्गार काढताना 100 वेळा का विचार केला नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनीही महापुरुषांविषयी असं वक्तव्य करणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तसंच औरंगजेब हा चोरच होता, त्याची कबर या काळात हवी कशाला असं म्हणून ही कबर जेसीबीनं उखडून टाकावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याप्रमाणे महाराष्ट्रातील लाखो लोकांचीही हीच भावना आहे. ज्या औरंगजेबानं महाराष्ट्रातील शेकडो मंदिरं पाडली, महिलांवर अत्याचार केले, आमच्या महाराजांचा छळ केला, त्याची कबर महाराष्ट्रानं का जपावी हा प्रश्न आहेच. पण आतापर्यंतच्या सर्वच सरकारांनी ही कबर जपली. इतकंच नव्हे तर तिच्या संवर्धनासाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च केल्याचं सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. पण औरंगजेबाची कबर नेमकी आहे कुठे याबाबत आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र ताब्यात घेण्याचं ध्येय ठेवून दिल्लीचे तख्त सोडून मराठी मुलखात आलेल्या बादशहा औरंगजेबाचं 1707 मध्ये तत्कालीन अहमदनगरमध्ये निधन झालं. आपली कबर ही आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्याजवळ असावी, ती अतिशय साधेपणानं बांधली जावी व त्यावर फक्त एक पांढरी चादर असावी अशी अपेक्षा औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवली होती. त्यानुसार सध्याचं अहिल्यानगर व तेव्हाचं अहमदनगरमध्ये मृत्यू झाल्यानंतर औरंगजेबाचा मृतदेह तेव्हाचं औरंगाबाद व आताचं छत्रपती संभाजीनगर पासून 20 ते 25 किलोमीटरवर असलेल्या खुलताबाद या गावात आणण्यात आला. याच गावात औरंगजेबाच्या गुरुची कबर होती म्हणून त्यालाही तिथंच दफन करण्यात आलं. ही कबर अतिशय साध्या पद्धतीनं मातीत बांधण्यात आली. त्यावर सब्जाचं एक झाड लावलेलं आजही आहे व त्यावर एक पांढरी चादर पांघरलेली असते. भारतीय पुरातत्व विभागाकडे सध्या ही वास्तू आहे, त्यामुळे तिथं या कबरीच्या आजूबाजूला कुठलंही बांधकाम केलं जात नाही. देशभरातून अनेक लोक ही कबर पाहण्यासाठी येत असतात. अलीकडे त्यावरूनही राजकारण सुरू झालं होतं. असदुद्दीन ओवैसी, प्रकाश आंबेडकरांनी या कबरीला भेट दिल्यानंतर ते औरंगजेबाचे वंशज असल्याची टीका हिंदुत्ववादी पक्षांकडून झाली होती. विशेष म्हणजे केंद्र सरकारकडून या कबरीच्या संवर्धनासाठी दरवर्षी काही रक्कम पुरातत्व विभागाला दिली जाते. या विभागाच्या माहितीनुसार 2021-22 मध्ये केंद्रीय पुरातत्व खात्यानं औरंगजेबाच्या कबरीसाठी 2,55,000 रुपये, 22-23 मध्ये 2,00,626 रुपये खर्च केला आहे. आतापर्यंत 6,50,000 रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय. ही बाब फार कमी लोकांना माहिती आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून केंद्रात हिंदुत्ववादी विचारांचं मोदी सरकार आहे, मात्र त्यांच्याकडूनही दरवर्षी रीतसर या कबरीसाठी निधी दिला जातो, तो थांबवण्यात आलेला नाही. हिंदू जनजागृती समितीचे राज्य संघटक सुनील घनवट यांनी याबाबत संताप व्यक्त केलाय. केंद्र सरकार औरंगजेबाच्या कबरीसाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च करतं, मात्र मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी राज्य सरकार केवळ 250 रुपये इतका तुटपुंजा निधी देतो, याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केलाय. आता औरंगजेबाची कबर इथून हटवा ही मागणी उदयनराजेंनी केल्यानंतर अनेक जण या मागणीसाठी पुढाकार घेत आहेत. पण भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात ही वास्तू असल्यामुळे ती हटवणं ना केंद्र सरकारच्या हातात आहे ना राज्य सरकारच्या.
कुणी हिंदुत्ववादी संघटनांनी तसा प्रयत्न केला तर तो गुन्हा ठरू शकतो, इतकं संरक्षण सरकारनंच या कबरीला दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी याबाबत विचारलं तर त्यांनी पुन्हा काँग्रेसवर खापर फोडून हात वर केलेत. काँग्रेसच्या काळापासून या कबरीला संरक्षण देण्याचं काम सुरू आहे, ती हटवावी असं आम्हाला प्रत्येकाला वाटतं. फक्त काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात, कारण ती कबर संरक्षित आहे असं सांगून फडणवीसांनी आपली हतबलता व्यक्त केली आहे. पण देशात 10 वर्षांपासून भाजपचं सरकार असताना मग या कबरीला दिलेलं संरक्षण का काढलं नाही किंवा तसा प्रयत्नही का केला नाही, या प्रश्नाचं उत्तर फडणवीस देऊ शकले नाहीयेत. आता हा झाला इतिहास. पण जर भाजपनं खरंच ठरवलं तर ते औरंगजेबाची कबर जेसीबी लावून खरंच हटवू शकतात का? तर या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी नाही असंच द्यावं लागेल. याचं कारण म्हणजे देशातील सर्व जुन्या प्राचीन वस्तूंचं संरक्षण व संवर्धन करण्याची जबाबदारी भारतीय पुरातत्व विभागाकडे आहे. या वास्तूचं पाडकाम करणं दूरच, पण इथं साधं छोटंसं बांधकाम करण्याचीही परवानगी हा विभाग कुणाला देत नाही. Maharashtra तील अनेक किल्ले पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहेत. त्यांची परवानगी मिळत नसल्यानं या किल्ल्याच्या संवर्धनाचं कामही करता येत नाही, त्यामुळे त्यांची पडझड होत आहे. म्हणूनच हा विभाग औरंगजेबाची कबर हटवण्याची परवानगी देणार नाही असं फडणवीस यांना सूचित करायचं आहे. आता ही कबर हटवायची असेल तर केंद्र सरकारही निर्णय घेऊ शकणार नाही, त्यामुळे काही लोकांना थेट कोर्टात धाव घ्यावी लागेल. इतकी वर्ष ज्या वास्तूचं सरकारनंच संरक्षण केलं ती पाडण्याची परवानगी कोर्ट तरी का देईल हा प्रश्न आहे. आणि ती पाडण्याची परवानगी मागणाऱ्याकडे तरी त्याचं ठोस कारण आहे का हाही प्रश्न आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या अफजल खानाच्या कबरीबाबतही अधूनमधून असाच प्रश्न उपस्थित होतो. त्याचं राजकारण होतं व नंतर विषय थंड बस्त्यात जातो. असंच या विषयाचं होईल. म्हणूनच कुणी कितीही मागणी केली तरी भाजपचं सरकारही ही कबर हटवू शकेल अशी सध्या तरी परिस्थिती नाही, हे वास्तव आहे. आता या विषयावर राजकारण मात्र सुरूच राहील. अनेक वाचाळवीर पुढे येऊन इशारे देत राहतील, त्याला काही जण प्रत्युत्तर देतील, एवढंच होत राहील.